टोपी तुझी रे हातात माझ्या घेऊन येईल कसं रे.
माझ्याकडून देणगी 1101 रुपये नसून फक्त 11 रुपये असेल.
भावना, मी याला सांगत होतो यांना काय आणूच नको, तरी आणल्याचं परिणाम तुम्हाला भोगावाच लागणार आहे आता. नाही इलाज आहे शेवटी. कुठे येतो खरं?
भाऊ, आम्हाला थोडं फेमस करा.
हा, तुम्हाला नक्की फेमस करू, या पुढं.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात होती मोहटादेवी व्यापारी असोसिएशन कारखाना फाटा यांच्या रॅलीसोबत. तर आज रॅलीला जायचं म्हटल्यानंतर सगळ्यात पहिलं इम्पॉर्टंट काय आहे तर फेटा बांधणं. तर मग चला आज आपणही फेटा बांधून घेऊयात. तर भावना, जे फेटा बांधणारे होते त्यांना मी सांगितलं होतं की किती हवा आली किंवा किती गाडी फास्ट चालली तरी फेटा नाही सुटला पाहिजे. त्यांनी देखील फेटा टाईट बांधला आणि नंतर जी स्ट्रीप लावली ना ती एकदम कसून लावली होती, म्हणजे एकदम अशी टाईट स्ट्रीप लावली होती, त्यामुळे फेटा सुटायचा तर काही प्रश्नच नव्हता. त्यानंतर आम्ही नाचत गाजत वाजत गेलो कारखान्यावर. मग कारखान्यावरनं आम्ही डायरेक्ट गेलो धालेवाडीला. धालेवाडीवरती मग थोडा वेळ DJ वाजवला, थोडा वेळ सगळ्यांनी डान्स वगैरे केला. त्यानंतर काही गाड्या आल्या धालेवाडीवरनं, त्या देखील आम्हाला जॉईन झाल्या. मग जर गाड्या जॉईन झाल्या तर मग आणखी थोडा वेळ DJ वाजवणं तर होतंच ना, कारण जे नवीन आले होते त्यांना जोश देणं तर आपलं काम आहे ना. मग त्यांना जोश देण्यासाठी आणखी थोडे वेळ गाणे वाजवले. गाणे वाजवल्यानंतर त्यांना देखील जोश आला. मग आम्ही निघालो आमच्या डेस्टिनेशनकडे. आणि महाराजांच्या जन्मभूमीत जायचं म्हटल्यावरती तर सगळ्यांना वेगळाच जोश होता. तर तुम्ही पाहू शकता यार, खूप साऱ्या गाड्या आमच्यासोबत जॉईन झाल्या होत्या. जिकडे पाहावे तिकडे फक्त आणि फक्त रॅलीच्याच गाड्या दिसत होत्या.
भावना, तुम्ही पाहू शकता पाठीमागून आपला DJ आलेला आहे. चल आता.
त्यानंतर थोडंसं पुढं आल्यावरती रोड जाम झाला होता, म्हणजे ट्रॉफिक झालं होतं. परंतु मोहटादेवी व्यापारी असोसिएशन्सच्या काही कार्यकर्त्यांनी हा जो ट्रॉफिक झालेला रोड होता तो लवकरात लवकर हलवला आणि इथे जायला जागा मोकळी केली, जेणेकरून सामान्य माणसाला आमच्या रॅलीचा काहीही त्रास होणार नाही. जर एवढं नियोजनबद्ध काम असेल तर मग चर्चा तर होणारच ना. जो कोणी शिवनेरीच्या दिशेने निघाला होता त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळं स्मित हास्य होतं. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, काही जण तर इतके आनंदात आहेत की त्यांना फक्त एवढेच पाहिजे की आपल्याला आज दर्शन करायचंय. थोडंसं पुढे गेल्यावरती त्यांनी काही सूचना दिल्या, त्या सूचनांचं पालन करणं आवश्यक होतं. त्यानंतर आम्ही घोषणा देऊन निघालो परत आपल्या डेस्टिनेशनकडे.
Chatrapati Shivaji Maharaj की. आवाज येत नाही, साऊंड पेक्षा जास्त आवाज यायला पाहिजे. बोला Chatrapati Shivaji Maharaj की जय.
तुम्ही या रॅलीचा जो आनंद आहे तो पाहू शकता निखिल भाऊ रुपटक्के, श्रीराम भाऊ दराडे यांच्या चेहऱ्यावरती. तर चला आपण लवकरात लवकर गडावरती पोहोचण्याचा प्रयत्न करूया. तर आता आपण लगभग जुन्नरच्या एकदम जवळ आलेलो आहे. तर मी आता व्हिडिओला थोडंसं फास्ट फॉरवर्ड करतो, जेणेकरून आपल्याला जास्त टाईम जाणार नाही.
मोठा देवी व्यापारी असोसिएशन कारखाना फाटा.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार.
तर भावनो, आता आपण पोहोचलेलो आहे शिवनेरीच्या पायथ्याशी, म्हणजे शिवनेरीच्या खालीच आपण अजून, म्हणजे चौकातून पुढे निघालेलो आहेत. तर लवकरात लवकर आपण गडाच्या पायथ्याशी जाण्याचा प्रयत्न करू. तर आता आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे आणि आपण लवकरात लवकर गड चढायला सुरुवात करूया, जेणेकरून आपल्याला जास्त उशीर होणार नाही.
तर जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर मित्रांनो, आपण गडाच्या पायथ्यापासून वरती गड चढायला सुरुवात केलेली आणि आत्ता टाईम झालेला आहे I think 6:30 वाजून गेलेले आहेत. तर 6:30ला आपण चढायला सुरुवात केलेली आहे. आता पाहूया आपण किती वेळात वरती पोहोचतो. अरे चल ना राव, तू चल, तुला ब्लॉगमध्ये काय सगळीकडे घेतो, तू पुढं चल माझ्यासोबत. येऊ दे ए बाबा, तू चल ये.
हा, माझं आयडीच नाव सांगणार.
तुम्ही काय आयडी बाबा इंस्टाची? रिपोर्ट मारायला सांगतो. काय आहे आयडीचं नाव काय? अरे आता आम काळा झालो आपण. काय आहे?
आयडीच नाव सांग हर्षल.
हर्षल काय? हर्षल, it's me Harsha. याला रिपोर्ट मारा. इथंच दमले रे. काय घेऊन जायचे इथून? यावर चला मग, चला ना वरती, चला ना
लवकरच लवकरच येतो, लवकरच.
लवकर यावर, वाट पाहतो आम्ही तुमची. सार्थक स्वतः सार्थक खिलारी. जाऊ दे, अंधार दिसा ना सार्थक. अयो मी काय म्हणलं का सार्थक वरती जाणार आहे का तू? आत्ताच आपण मुख्य दरवाजा पार केलेला आहे. नेक्स्ट असेल I think Ganesh दरवाजा. तर भावना आता आपण आलेलो आहे गणेश दरवाजापाशी, तुम्ही पाहू शकता. तर नेक्स्ट दरवाजा आहे पिराचा दरवाजा. आत्ता लाईट नाही आहे त्यामुळे इथं काय दिसणार नाही आहे, पण इथं खूप सारे छान छान गार्डन्स आहेत. कुठं आले तुम्ही?
आम्ही टोकाडा मुरबाड.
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 मुरबाड कुठं आहे ते म्हणजे?
मालशेजच्या खाली, मालशेज घाट आहे ना.
अच्छा, माळशेजच्या खाली, म्हणजे मुंबई साईडने आले का तुम्ही? ओके.
जय.
हे भावना पूर्ण. तर भावना नेक्स्ट दरवाजा आहे हत्ती दरवाजा. म्हणजे लगभग आपण अर्धा गड चढलेलो आहे.
हा नजारा दिसतो ना, हा नजारा. हे जुन्नर, हे जुन्नर, हे जुन्नर, हे जुन्नर. तिथे प्लॉट ते देवीचं मंदिर आहे. सिद्धेश टेकुडे यांनी निर्धार केला की 1000 सबस्क्रायबर झाले तर ते शिवनेरी किल्ल्यावरती साफसफाई करतील.
ते तो अंधारात दिसत नाही.
आमच्या थोडेसे फॅन फॉलोइंग कमी असल्यामुळे
अरे सिद्धेश भाई टेकुडे विषय खोल.
पाहू शकता, सगळी स्वच्छता केलेली
ए गप्पे.
माझ्याकडून देणगी 1101 रुपये नसून फक्त 11 रुपये असेल.
10 रुपयाची फुटले. धन्यवाद.
कॅबी बाई, कॅबी बाई.
क्या मिले? ए, क्या मिले? तुम्ही इकडे या. अंधारात दिसत नाही पण ठीक आहे, चालून घेऊ तेवढं.
रील स्टार आहे, रील स्टार फोटो काढून घ्या.
क्या मिले, क्या बे भाई, याचे पूर्ण पाच पाच सबस्क्रायबर्स आहेत.
पूर्ण.
आता तुम्ही कुठे चालले?
आता मी काढतो तो व्हिडिओ असाच. नशीब तुम्ही भेटले.
आपण फोटो काढूया.
फोटो नाही, फोटो नाही, आपल्या गरिबांचे व्हिडिओ.
हा, बरोबर.
नाव सांगा तुमचं काय?
मी Chaitanya Navale.
हा.
New Arts Commerce and Science कॉलेजचा.
हे आपल्याच कॉलेजचे आहेत, तर कॉलेजमध्ये पण भेटणं होतंय.
आम्ही पण.
हे पण हे महाराज आहेत आमचे. तुम्हाला जर काही कीर्तन वगैरे काही करायचं असलं तर नक्कीच सांगा.
ओके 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 नक्की, 100.
नक्की हा? तुमचा नंबर वगैरे काही?
घ्या ना, घ्या नंबर घ्या.
हा, सांगा नंबर, बोला तुम्ही.
922 88 27 63.
ओके, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
कधी?
तर भेटूया आपण परत नेक्स्ट ब्लॉगला.
Okay.
Bye bye. पुढे बोला.
एवढंच बोलायचं होतं.
हा, फोनवर बोलून घ्या पहिलं, फोनवर बोलून घ्या. हा, ठीक आहे, ठीक आहे. तर भावना सगळेजण पुढे गेलेले आहे आणि आता आपल्याला पण पटकन पुढे जायचंय, तर चला. बबलू भैया, हा पहिला बबलू, हा दुसरा बबलू.
शिवाजी महाराज की जय.
येले बेकार होत बरं का. शिवाजी महाराज की जय. माई शूटिंग काढा. जय.
अरे हसी तो, अरे हसी द्या.
येडं बघ. ज्योत येईल ना सगळ्याची ये ना.
माहिती आहे मला रील्स काढायची. हा, हे खरं त्याच्या खाली.
ए, ज्योत आली रे, शांत बसा. तर भावना, ज्योत आलेली आहे आपली.
करायचं त्याला. मग जे आमच्या इथे बोलतो आम्ही.
फ्लॅश लाव ना.
जय शिवाजी.
Chatrapati Shivaji Maharaj की
जय. जय शिवाजी. महादेव महादेव.
Chatrapati Shivaji Maharaj की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
आमचे परमित्र सिद्धू, राम राम दादा.
आता आम्ही आलतो शिवनेरी किल्ल्यावरती. या सिद्धू ब्लॉग आम्हाला भेटले, त्यांना पाहून खूप आनंद झाला. थांबा, मला फोन आलाय.
हो, आमचे जुने मित्र गड किल्ल्याची सफाई करतात, ते पाहून खूप आनंद झाला माझ्या हृदयाला.
हा, यांनी यांचा निर्धार होता की 1000 सबस्क्रायबर जर झाले तर ते
हृदयाला हा शब्द लागला माझ्या.
आणि 1000 तुम्ही 2000 सबस्क्रायबर करा आता शिवजयंतीच्या महोत्सवावर, अशी आमची विनंती असेल.
शिवनेरी किल्ल्यावर साफसफाई करणार. साफसफाई केली, सबस्क्रायबर जरी झाले नसले तरी
सिद्धेश भाऊला सपोर्ट करा, बिग फॅन भाऊ.
तर तुम्हाला
आणि भाऊ आणि
सुट्टी नॉट.
मोदी सोबत सेल्फी घेण्याची एक भव्य ऑफर.
युट्यूबचा 3320 रुपये पगार झालाय.
ए घालून नाश्ता आता सुट्टी नॉट.
आयो
ए, ऐक ना, सिद्धेश, फोटो काढ.
हा ना, आता ते कसं आहे ना, गडावरती यायचं होतं म्हणून म्हणलं जाऊ द्या, चप्पल खाली घालू, खाली काढू. ए बाबा, लोकांना वाटून खरंच ते बा बिना चपलाचा आहे.
उद्यापासून
व्हाईस चेअरमन
आता तुला एडिट करायला किती वेळ लागेल?
रातभर लागत ती.
आपले शिवशक्ती प्रतिष्ठानचे अध्यक्ष ताब्या दादा
ए नाही, ख्याबी भैया रुप टक्के असं म्हण.
छाबी टक्के उर्फ विकास दादा यांना बघू शकता. 102 कोणी.
भावना मी याला सांगत होतो यांना काय आणूच नको, तरी आणल्याचं परिणाम तुम्ही मला भोगावाच लागणार आहे आता. नाही इलाज आहे शेवटी.
फोटो
आई शपथ रे, काय यार,
हे आपले चॉकलेट बॉय.
कुठे येतो खरं?
भाऊ, आम्हाला थोडं फेमस करा.
हा, तुम्हाला नक्की फेमस करू या पुढं. नाही रे,
त्याच्या बाई कोकडे.
कोकडे
ए झुम कर ना, झुम ना.
याच्यातून नाही होत.
ए शिद्या, खरं आले.
नाही रे, याचं कुठं ऐकतो, हे त्याच्याचं कुठं ऐकतो.
त्याच्या बाई कोपडे कोण 3 किलो तांदूळ.
ओय
ए नाचा रे. कोणत्या गलीच्या अशी विचार.
हा, ऐक ऐक मग ऐक ऐक, गेमिंगचा चॅनल वेगळा आहे, गेमिंगचा चॅनल वेगळा आहे, ब्लॉगिंगचा चॅनल वेगळा आहे.
ए असली नाच ना.
सांग सांग, परत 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 परत.
टोपी तुझी रे हातात माझ्या घेऊन येईल कसं रे.
हे सगळं मी ब्लॉग मध्ये.
कोण म्हणतं नाचायला डीजेच लागतोय? जर नाचायचंच असेल तर हे असं सुद्धा नाचता येतं. कोण म्हणतं नाचायला डीजे लागतो? फक्त नाद पाहिजे पाटील, फक्त नाद, फक्त नाद पाहिजे.
हातात माझ्या होईल का सर? जाऊया.
बाब्याचा कांदाच मोडत. निखिल भाऊ रुपटक्के भावनाला डायरेक्ट लाईव्ह दर्शन आहे खाली, ते पण पायथ्याशी. हे बघा खाली पायथ्याशीच दर्शनासाठी ठेवलेले डायरेक्ट. तर भावना पाहू शकतो इथे एकदम कडेकोट बंदोबस्त आहे. हे निघालेले आहे आमच्या गाडी, म्हणजे इथून आता निघालेले आहेत. डीजे गेला I think पुढं, आता आपणही जाऊ. काही ना काही खायला पाहिजे फक्त. तुम्ही दिसलेच नाही मला. थांबा, गाडी घेऊन आलो मी, गाडी घेऊन आलो गाडी. तर भावना आता खूप उशीर झालेला आहे ना, आता आपण जाऊया आपल्या घरी. तर गाडी घेतो मी सगळ्यात पहिले. तर गाडी इथे लावली होती. हो, गाडी इथंच आहे. आणखी गाड्या बाकीच्या आपल्या जेवढ्या गाड्या होत्या आपल्यासोबत आलेल्या त्या सगळ्या गेलेल्या आहे. आता आपणही निघूया. कसा आहे झेंडा? तर चला भावांनो, आता आपणही जाऊ घरी.
आणि 1000 तुम्ही 2000 सबस्क्रायबर करा आता शिवजयंतीच्या महोत्सवावर, अशी आमची विनंती असेल. सिद्धेश भाऊला सपोर्ट करा, बिग फॅन भाऊ.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. भेटूया आणखी एका नवीन ब्लॉगसोबत.